नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं मराठा हिस्ट्री चॅनलवरती. आपली पत्र वाचनाची जी मालिका सुरू आहे त्यामध्ये आज एक नवीन पत्र घेणार आहोत आणि आजचं पत्र जर फार सुंदर आहे, कारण आज छत्रपती संभाजी महाराजांचं पत्र आपण पाहणार आहोत. हे पत्र लिहिलेलं आहे 1685 साली, 85 सालचं पत्र. पत्र कुणाला लिहिलंय? सर्जेराव जेधेंना लिहिलेलं हे पत्र आहे. त्या पत्रामधून बऱ्याच हालचाली आपल्याला कळतात, त्यावेळची स्वराज्यातील परिस्थिती काय होती ती साधारण आपल्याला कळते. तर पाहूया आपण पत्र. पत्रातली वाक्य पण फार छान छान आहेत. तर आज मी पत्र वाचतोय आणि उमेश तुम्हाला हे पत्र समजून सांगणार आहे. करूया आपण सुरुवात. पत्र स्क्रीनवर आणतो.
पत्र आता आपण वाचत जाऊच, प्रणव वाचेलच, पण ते पत्र कसं खरमरीत लिहिलं गेलंय ते आम्ही गेल्या वेळी सुद्धा या कालखंडातली पत्र होती तेव्हा सांगत होतो की धामधुमीचा कालखंड होता अतिशय, आणि त्याच्यात जे काय डॅमेज कंट्रोल करायचा प्रयत्न संभाजी महाराज पण करतायत, पण ते त्याच वेळी खरमरीत पत्र खडे बोल सुनावतायत, ते पत्रामध्ये आपल्याला कळतीलच.
हो.
सो आपण सुरू करूया.
संभाजी महाराज कडक होते ही जी प्रतिमा आपल्या समोर आहे ती पत्रामधनं सुद्धा त्यांची प्रचिती येते त्या प्रतिमेची.
बरोबर.
पाहूया आपण ते पत्र.
बरोबर.
अश्विन वद्य 3 1607 शकामध्ये लिहिलेलं पत्र, म्हणजे 5 ऑक्टोबर 1685 ला लिहिलेलं हे पत्र आहे. स्वस्ती श्री राज्याभिषेक शक 12 क्रोधन नाम संवत्सरे अश्विन बहुल तृतीया इंदुवासरे क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री राजा शंभू छत्रपती स्वामी यांनी सर्जेराव jedhe यासी आज्ञा केली ऐसी जे तुम्ही संताजी निंबाळकर मुद्राधारी विचित्रगड यासी पत्र लिहून आपला मुद्दा सांगून पाठवला की आपला भाऊ शिवजी जेधा याने हरामखोरी करून शिरवाळास गेला.
आता तुम्ही बघाल की शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकापासून जे राज्याभिषेक शक चालू केलं आणि ते जे पूर्वीचे मायने मागे पडले, रक्तखाने वगैरे जे काय असतील ते, तर हे पुढे परंपरा पुढेही चालू राहिली. संभाजी महाराजांच्या या पत्रात तुम्ही मायना नीट बघितलात तर ते सगळं त्यांनी राज्याभिषेक शक 12 संवत्सर क्षत्रिय कुलावतंस वगैरे सगळं लिहिलंय. सर्जेराव jedhe यांची आज्ञा केली ऐसी जे की तुम्ही संताजी निंबाळकर मुद्राधारी विचित्रगड, की जे विचित्रगड म्हणजे रोहिडा किल्ला, रोहिड्याचे जे गडकरी आहेत त्यांना एक पत्र पाठवून एक तुम्ही मुद्दा असा मांडला की जे शिवजी jedhe होते, यांचे भाऊ होते, ते शिरवळला गेले आणि जाता जाता त्यांची गुरंढोरं पळवून गेलेत असं ते तिथे म्हणतायत. हे त्यांनी रोहिड्याच्या गडकऱ्यांना पत्र लिहून कळवलंय.
कोणी लिहिलंय? सर्जेराव जेधेंनी रोहिड्याच्या गड.
सर्जेराव जेधेंनी पत्र लिहिलंय.
सर्जेराव जेध्यांनी रोहिड्याच्या गडकऱ्याला पत्र लिहिलं, हे संभाजी महाराजांना कळालं. आता संभाजी महाराज त्या पत्राचं उत्तर सर्जेराव जेध्यांना देत आहेत, कारण रोहिड्याच्या किल्लेदारांनी हे संभाजी महाराजांना कळवलं असावं की स्वराज्याच्या किल्ल्याजवळ सर्जेराव jedhe आले होते आणि एव्हाना दोघं jedhe बंधू, शिवजी jedhe आणि सर्जेराव jedhe, हे दोघंही मोगलाईत होते, यावेळी शत्रूला मिळालेले होते.
उत्तर लिहितात. सर्जेराव जेध्यांना लिहितायत. बरोबर. बरोबर.
पुढे वाचूया आपण. त्याने आपली गुरे ढोरे वळून नेली, पुढे आपणास बरे पाहणार नाही याबद्दल आपणही उठून शिरवळास आलो आहे. ऐसे असी आपण राजश्री स्वामींच्या पायाजवळ एकनिष्ठच आहे. स्वामी कृपाळू होऊन आपले वतन देशमुखी आपले स्वाधीन करतील आणि अभयपत्र सादर होईल, तरी आपण सेवेसी येऊन एकनिष्ठ होऊन सेवा करीन म्हणू. तरी तुमचा मुद्दा मशारनिल्ल्या हवालदार यांनी एही याही स्वामींचे सेवेसी हुजूर लिहिला, त्यावरून कळो आला.
बरोबर. म्हणजे हा जो सगळा प्रकार घडलाय तो म्हणजे या पत्राच्या वरती जे सगळं लिहिलंय तो सगळा प्रकार घडलाय की त्या गडकऱ्याला म्हणजे निंबाळकरांना जे पत्र लिहून जे सर्जेराव जेध्यांनी कळवलंय की आपला भाऊ गुरढोरं घेऊन शिरवळाला पळाला, म्हणजे मुघलांकडे गेलाय, तर ते सगळं घडलंय, त्यांनी पत्र लिहिलंय, हे त्यांनी आम्हाला कळवलंय. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना ते गडकऱ्यांनी कळवलंय असं स्पष्ट त्यांनी इथे लिहिलेलं आहे की तुम्ही ते एकनिष्ठ होऊन सेवा करून वगैरे ते सगळं लिहिलंय की हवालदार स्वामीचे सेवेची हुजूर लिहिला, त्यावरून कळो आला की हा सगळा प्रकार तिकडे त्यावरून लक्षात आला की असं असं घडलंय.
बरोबर.
आता इथून पुढे खरं संभाजी महाराज सर्जेराव जेध्यांना काय जे बोलतायत ते आता इथून पुढे येईल.
बरोबर. आणि या दरम्यान आता एक बघायचं आहे की शिवजी jedhe हा त्यांची गुरं घेऊन गेला सगळी, त्यामुळे ते म्हणतायत की आता मी स्वराज्यात येतो, म्हणजे मी गनिमाकडे आहे एव्हाना, पण मी एकनिष्ठच आहे स्वराज्य.
बरोबर. हे दोघंही आहेत मुघलांकडे, पण आता या प्रकारामुळे ते म्हणतायत की मी तुमच्याकडे येतो, म्हणजे परत आपल्या स्वराज्यामध्ये परत येत आहे.
हा. हा, आणि मग कशासाठी येईन तर आपले वतन देशमुखी आपल्या स्वाधीन करा असं ते लिहितात त्याच्यामध्ये, आणि अभयपत्र द्या मला, की मला अभय आहे, मी पुन्हा स्वराज्यात येतोय, मला शिक्षा होणार नाही, कारण मी आता गनिमाकडे होतो ना, त्यामुळे मला अभयपत्र द्या, माझं वतन देशमुखी द्या, मी पुन्हा येऊन तुमच्याकडे सेवा करून एकनिष्ठ राहीन इथून पुढे, असं ते लिहितं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता पुढे पाहूया आपण. हे आज्ञापत्र तुम्हास लिहिले आहे, तरी आधी तुम्हीच सरासरी हरामखोरी केली की वतनदार होऊन इमाने इतबारे वर्तावे ते गोष्ट न करता स्वामींचे अन्न बहुत दिवस भक्षिले, त्याचे सार्थक केले की स्वामींच्या पायाशी दुर्बुद्धी धरून 2 दिवसाचे मोगल त्याकडे जाऊन राहिलेस.
हां, आता इथे काय लिहिलंय ते बघा, की हे सगळं करताय ते सगळं ठीक आहे, की आता तुम्ही तुमच्या वतनाच्या आणि याच्या इच्छेने, लोभाने तुम्ही आता परत स्वराज्यात येताय. कारण तुमचा भाऊ शिवजी jedhe तिकडे गेलाय. आणि आता त्यांना खडे बोल सुनावताना संभाजी महाराज म्हणतायत, की तुम्हीच आधी सरासरी हरामखोरी केली की वतनदार होऊन इमानी इतबारे वर्तावे, म्हणजे इकडे आपल्या हिंदवी स्वराज्याशी एकनिष्ठ राहायचं, तर ती गोष्ट न करता स्वामींचे अन्न बहुत दिवस भक्षिले, म्हणजे स्वामींचं अन्न खाऊन तुम्ही त्याचं सार्थक केलं का, की तुम्ही स्वामींच्या पायाशी राहिलात का? तर नाही. 2 दिवसाचे मुघल हे काल आलेत मुघल आपल्याकडे आणि तुम्ही त्या 2 दिवसाच्या मुघलांवर विश्वास ठेवून त्यांच्याकडे गेलात.
दुर्बुद्धी धरली असं त्यांनी ते शब्द वापरलाय सर.
हा, दुर्बुद्धी धरली हा शब्द वापरलाय.
हा. तर पुढे आहे की तुमचा भाऊ शिवजी गनिमाकडे गेला तो तुम्हास बरे न पाहे, ऐसे होते तरी तुम्ही स्वामी सन्निध हुजूर यावे, म्हणजे तुमचे इतबारपण कळून एकनिष्ठता कळो येते. ते केले नाही तरी बरीच गोष्ट झाली. या उपरीही गनिमाकडे राहणेच असेल तरी सुखीच राहणे, तुमचा हिसाब तो काय आहे?
बरोबर. ते म्हणतात तुमचा भाऊ तिकडे गेला तो बरे न पाडे, तुम्ही स्वामी सान्निध्य हुजूर यावे, म्हणजे तुमचे इतबार पण कळून एकनिष्ठता कळून येते. म्हणजे तुम्ही आमच्याकडे आला असतात तर तुम्ही किंवा इकडे असतात तरी तुमची एकनिष्ठता कळली असती. ते स्वतः सुद्धा मुघलांकडेच आहेत, म्हणजे सर्जेराव jedhe सुद्धा. त्यामुळे ते कळून येती बरीच गोष्ट झाली असती. या उपरी गनिमाकडे राहणे असेल तरी सुखे राहणे, म्हणजे तरी अजून एवढं सगळं होऊन सुद्धा तुम्हाला गनिमाकडे राहायचं असेल तर तिथे सुखात राहा असं म्हणतायत. तुमचा हिसाब तो काय, म्हणजे अगदी स्पष्ट आजच्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही गिनतीमध्ये नाही आहात. आपले जे स्वराज्याचे सेवक, जे स्वराज्याचे एकनिष्ठ सेवक मंडळी छत्रपती संभाजी महाराजांबरोबर अखेरपर्यंत राहिली, एवढंच कशाला नंतर पण स्वराज्याच्या सेवेत राहिली. त्यामुळे तुमचा काही हिसाब नाहीये. तुम्ही आज काय 2 दिवसापूर्वी आलेल्या मुघलांकडे लगेच निघून गेलात, असं स्पष्ट स्पष्ट त्यांना ते या पत्रामधनं संभाजी महाराज म्हणतायत.
बरोबर. 85 सालचं पत्र आहे बघा. एवढा औरंगजेबासारखा ज्याला महाशत्रू म्हटलेलं आहे कागदपत्रांमध्ये आपल्याकडे, एवढा महाशत्रू, त्याचं सगळं सैन्य, खजाना सगळा घेऊन तो महाराष्ट्रावर उतरलेला आहे.
बरोबर.
आणि आपला मराठ्यांचा कॉन्फिडन्स बघा यावेळी, की ते म्हणतायत की गनिमाकडे राहायचं तर सुखाने राहा, की आम्ही काय हिसाब बाळगत नाही गनिमाचा, 2 दिवसाचे मोगल आहेत असं लिहितात ते याच्यामध्ये.
बरोबर.
एक क्षणी स्वामी आज्ञा करतात तरी गनिमा देखील तुम्हास कापून काढावीतच आहोत, काढवीतच आहोत, म्हणजे काढीत आहोत या अर्थी त्यांना लिहायचंय, तरी गनिमा देखील तुम्हास कापून काढीतच आहोत.
बरोबर. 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 म्हणजे संभाजी महाराज, बरोबर. मग संभाजी महाराज म्हणतात मी आज्ञा केली तर ज्यावेळी माझ्या फौजा गनिमावर हल्ला करतील त्यावेळी तुम्ही तिथे गनिमाच्याच काय म्हणूया साईडला तुम्ही सापडाल, तेव्हा तुम्हालाही माझे सैनिक किंवा म्हणजे हिंदवी स्वराज्याचे एकनिष्ठ सैनिक तुम्हालाही कापून काढायला पुढे मागे बघणार नाहीत, असं सरळ सरळ इथे लिहित आहे.
हे बरे समजणे, ही ताकीद देतात ते आता.
हे समजून घ्या, ही ताकीदच दिली आहे.
दुसरी गोष्ट की तिथेच राहणे नाही, म्हणजे गनिमाकडे नाही राहायचं आता, तिथेच राहणे नाही आणि एकनिष्ठेने स्वामींच्या पायाजवळ वर्तवावे, वर्तावे ऐसे असेल तरी तुम्ही परभारे मुद्दे सांगून गडकिल्ल्याकडे राबते काय म्हणून करता? ही गोष्ट स्वामी मानत नाहीत.
बरोबर.
जो राबता करणे तो स्वामींकडेच करून हुजूर वर्तमान लिहून पाठवावे. स्वामी तुमचा मुद्दा मनास आणून आज्ञा करायची ते करतील, तरी ऐसी गोष्ट करावया प्रयोजन नाही. हुजराती खेरीज दुसऱ्याकडे एकंदर राबता न करणे, जे वर्तमान लिहिणे ते स्वामीच लिहित जाणे. तुमचे ठाई एकनिष्ठताच आहे ऐसे स्वामी कळल्यावरी जे आज्ञा करणे ते करून आज्ञापत्र सादर होईल, तेणेप्रमाणे वर्तणूक करणे. लेखनालंकार.
मी जर बघितलं तर हा पॅरा अतिशय इंटरेस्टिंग आहे. ते शेवटपर्यंत सर्जेराव जेधेंची कानउघडणी करतायत. अगदी शेवटच्या वाक्यात ते त्यांना म्हणतायत की तुम्ही इकडे आलात तर आम्ही जे करू त्याप्रमाणे होईल, म्हणजे ते इनडायरेक्टली तुम्ही इथे आलात तरी चालेल असंही सुचवतायत. नाही असं नाही, पण तुम्ही वरपासनं बघितलं तर एक गोष्ट ते सांगतायत की या एवढ्या धामधुमीच्या काळात सुद्धा चेन ऑफ कमांड आपण ज्याला म्हणतो, जी एक काय म्हणूया एक लाईन ऑफ कमांड आहे, चेन ऑफ कमांड आहे, ती फॉलो केली गेली पाहिजे. म्हणजे सर्जेराव जेधेंना जर असं काही तक्रार करायची असेल, असं काही सांगायचं असेल तर त्यांनी स्वामींपाशी म्हणजे छत्रपती संभाजी राजांपाशी हे कळवायला हवं. ते तुम्ही रोहिड्याच्या गडकऱ्यांजवळ, निंबाळकरांजवळ पत्र लिहून तक्रार करताय तर हे चालणार नाही असं स्पष्ट लिहिलंय. तुम्हाला हे जर काही सांगायचं असेल तर जे काही ते आमच्याशी डायरेक्ट या, आमच्याशी बोला.
बरोबर.
तुम्ही आल्यानंतर तुम्ही किती एकनिष्ठ आहात याबद्दल आम्ही त्याची शहानिशा करून घेऊ, ते तपासू. तुम्ही एकनिष्ठ आहात त्याची पूर्ण खात्री झाल्यावर आम्ही जे आज्ञा करू त्याप्रमाणे आज्ञापत्र सुद्धा दिलं जाईल. मी इथे जे मगाशी म्हटलं तो मुद्दा आहे की येस, आज्ञापत्र पण मिळेल तुम्हाला, ज्या वतनासाठी तुम्ही आलाय ते सुद्धा होईल, पण तुम्ही एकनिष्ठ आहात ते कळली यावरी असं स्पष्ट लिहिलंय. आणि ते आज्ञापत्र सादर होईल त्याप्रमाणे वर्तवणूक करणे, मग ते ज्यावेळी जो मी त्यावेळी न्याय देईन तो फॉलो केला गेला पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही वर्तवणूक करायला पाहिजे असं उघड उघड त्यांना ते स्पष्ट सांगतायत. याच्यावरून संभाजी महाराजांचं जे प्रणव मगाशी म्हणाला, त्यांची जी कडक शिस्तीची अशी जी प्रतिमा आहे ती अख्ख्या पत्रातून दिसून येते की ते आता वास्तविक 85 साली सुद्धा मुघल घुसलेले आहेत, अतिशय सगळीकडून घुसलेले आहेत. अशा वेळी सुद्धा संभाजी महाराज जर त्यांच्याकडे सर्जेराव jedhe येत आहेत, लगेच एकदम त्यांना होकार देत नाहीयेत की हो तुम्ही या या ठीक आहे काय हरकत नाही असं नाही म्हणत आहेत. हे पत्र तुम्ही नीट बघा, ते त्याच्यामध्ये स्पष्ट 4-4 वेळा त्यांना ऐकवतायत की तुम्ही गनिमाकडे आहात. आणि मग बरं नुसते गनिमाकडे आहात ते तर ठीक आहे, तुम्ही आपली पण शिस्त मोडत आहात की जर तुम्हाला पत्रव्यवहार करायचा आहे तो माझ्याशी केला पाहिजे, स्वराज्याशी राजाशी केला पाहिजे.
बरोबर. परभारे नाही करायचं.
तर तुम्ही गडकऱ्याला सांगताय, निंबाळकरांना, रोहिड्याच्या, की हे असं असं घडलंय, त्यांनी मला सांगितलंच, पण तुमचं काम आहे मला येऊन सांगणं थेट.
बरोबर. परभारे नाही करायचं. जे काय ही गोष्ट स्वामी मानत नाहीत.
बरोबर, थ्रू थ्रू नाही करायचं.
जे काय करायचं स्पष्ट येऊन माझ्याशी बोलायचं म्हणून. आणि अजून एक बघा, बिटवीन the lines जे आपण बघतो ना, की पत्राचे मायने आपण पुष्कळ पाहिले आतापर्यंतचे.
तर बहुत काय लिहिणे, लोभ असू द्यावा हे विनंती, जाणीजे वगैरे पत्रांनी पत्राची शेवट होत असते. यामध्ये माणसाचा एक थोडासा सॉफ्ट लोभ दिसत असतो की समोरच्याशी पत्र संपवताना आपण तो लोभ दाखवत असतो. इथे तसं नाहीये. तेणेप्रमाणे वर्तणूक, राजपत्र करारी मुद्रा दिसते संभाजी महाराजांची.
प्रेम दाखवत असतो.
ते राजपत्र संपवलं, तेणेप्रमाणे वर्तणूक करणे लेखन अलंकार, संपवलं पत्र डायरेक्ट तिथे, जाणीजे बिणीजे काही नाही.
बरोबर आहे. बरोबर.
तर ते लेखन अलंकार तिथे संपवलंय.
बरोबर.
सुरुसूत आहे पत्रावरती, म्हणजे ऑफिसमधनं पत्र सुटलेलं आहे, सुरनिसाकडनं गेलेलं हे पत्र आहे.
आहे. बरोबर.
असं एक अत्यंत महत्वाचं पत्र.
संभाजी महाराजांची मुद्रा वर आहे, इथे त्यांची मर्यादा आहे. मर्यादेयं विराजते विजयते सॉरी. छत्रपती शिवाजी महाराजांची मर्यादेयं विराजते, संभाजी महाराजांची विजयते. तर ती
विजय याप्रमाणे ते पत्र संपतं. खूप छान करारी पत्र आहे एकदम, आणि अत्यंत धावपळीमध्ये सुद्धा आणि अत्यंत अवघड समयात सुद्धा मराठी शिस्तीला धरून आहे.
बरोबर, इंटरेस्टिंग. शिस्तीला धरून आहे. बरोबर.
आणि कसा मराठेशाहीतला त्यावेळी कारभार चालत होता.
पडती बाजू तरीही घेत नाहीयेत, की कारण इथे शिस्त पाळली गेली नाहीये म्हणून पडती बाजू घेतली नाहीये.
कॉन्फिडन्स दिसून येतो त्यावेळेस मराठ्यांचा.
बरोबर.
दुर्दैवाने पुढे काय भविष्यात झालं ते आपल्याला माहिती आहे, कसं झालं काय झालं, पण तोपर्यंत अगदी 85 सालापर्यंत पण राज्यकारभार हा किती करारीपणे चालत होता हे आपल्याला याच्यात स्पष्ट दिसून येतं.
हं.
पाहत राहूया अशीच अनेक पत्र पाहत राहूया. मराठा हिस्ट्री चॅनलला सबस्क्राईब करा, बघत राहा. पुन्हा भेटूया नवीन पत्रासह. Thank you.
धन्यवाद.
आपल्या चॅनलला प्रायोजित केल्याबद्दल गरवारे चॅरिटेबल ट्रस्टचे मनपूर्वक आभार.